vita पालिका निवडणुकीत काय होणार?
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा बणवा होतो, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
शेतीतलं तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवणारे शुअर शॉट कंपनीचे मालक, शेतकऱ्यांचे नेते, भाजपाच्या किसान मोर्चाचे महामंत्री माननीय संदीपआबा गिड्डे पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक राजमाता शर्यत संघ नांगोळे, शिवनेरी कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ तासगाव, विशाल भोसले मित्रपरिवार, वाल्मिकी युवा मंच चिंचणी आणि राकेश कोळेकर मित्रपरिवार नांगोळे कवठे महांकाळ.
ओ थाळी फासून इथली माती, मन मनात उजळे ज्योती, थाळी फासून इथली माती, मन मनात उजळे ज्योती.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुहास बाबर यांनी ऐतिहासिक मताधिक्य मिळवत मोठा विजय प्राप्त केला. विटा शहरात त्यांना मिळालेलं मताधिक्यही उच्चांकी होतं. त्यांना विट्यात मिळालेल्या मताधिक्यानं बाबर गटाचे मनसुबे वाढले आहेत. गतवेळच्या विधानसभा निवडणुकीत सदाशिव पाटील यांना विटा शहरात सहा हजारांचं मताधिक्य होतं. यावेळी ते मताधिक्य मोडून काढत सुहास बाबर यांनी सुमारे साडेपाच हजार मतांचं मताधिक्य मिळवलंय. त्यामुळे यावेळची पालिका निवडणूक प्रचंड चुरशीची आणि अटीतटीची होणार यात शंका नाही. नगरपालिका निवडणुकीची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. पालिका निवडणुकीत काय होणार, विटा पालिकेत कोण बाजी मारणार याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारातच काँग्रेस नेते अशोक गायकवाड यांनी आता पालिका टार्गेट करूया, दरवेळी त्यांना आपल्यातला कोणतर सापडतो आणि त्यांचा डाव साधतो. आता सगळे एकत्र आलोय, जुनी पार्टी एकत्र झाली आहे, आता पालिकेतही ताकदीनं लढूया आणि पालिका ताब्यात घेऊया असं म्हटलं होतं. विटा पालिकेतले पाटील गटाचे सगळे विरोधक सध्या एकत्र आलेत. अशोक गायकवाड गट, गुळवणी गट, भाजप आणि बाबर गट असे सगळेच गट सध्या एकत्र आहेत. आजवर या विरोधी गटांपैकी कुणीतरी पाटील गटासोबत राहत होता, त्यामुळे पाटील गटाची सरशी होत होती. विरोधी गटात आणि पाटील गटात मतांच्या टक्केवारीत फारसा मोठा फरक नाही, तरी पण विरोधकांच्यातल्या मतभेदामुळे पाटील गटाला लॉटरी लागत होती. यावेळी शहरातले सगळेच विरोधी गट एकवटले आहेत. बाबर गटानंही पालिका ताब्यात घेण्यासाठी कंबर कसली आहे. विटा पालिकेवर भगवा फडकवल्याशिवाय फेटा बांधणार नाही अशी शपथ घेतली होती. आता सुहास बाबर पालिका निवडणुकीला प्रतिष्ठेची करत ताकदीनं लढणार का, हा खरा प्रश्न आहे. अमोल बाबर यांनीही विधानसभेनंतर पालिका निवडणुका ताकदीनं लढणार आणि ताब्यात घेणार असं म्हटलं होतं. आता त्यांच्यासोबत अशोक गायकवाडही मदतीला आलेत. पाटील गटाचे अनेक नाराज कार्यकर्तेही त्यांच्या दिमतीला आहेत. त्यामुळे पालिका निवडणुकीत काय होणार? पालिका निवडणुकीत पाटील गट पुन्हा सत्तेत येणार की त्यांच्या हातून पालिकाही सटकणार, याकडे सर्वांचं लक्ष लागले.